आले.
तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सध्या तर आम्ही आहे ते हॉटेलला आणि काल परवा बोललेलोच की कोल्हापूर ते पुणे आणि पुणे टू कोल्हापूर अपडेट देतो. म्हणजे आता काय आहे, शेवटी पावसाळा पण चालू झालेला आहे आणि मागचा ब्लॉग तुम्ही बघितलाच की घाट सेक्शनचा कसा विषय आहे. तर तर काय आहे बघा, पुण्यातनं पिकअप केला, सगळा पुणे काय मोकळंच होतं ना आज. आणि वीकली ऑफ, ज्याला शनिवार रविवार आपण सुट्ट्या म्हणतो, म्हणजे जे ऑफिशियल असू दे, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये असू दे ती किंवा इतर ठिकाणी नोकरी जी करतात त्यांना सुट्टीचा दिवस, हॉलिडे. म्हणजे काय आहे की आठवड्याचं काम करायचं ना, आठवडाभर काम करून वैतागून मग शनिवार रविवार तेवढंच आपलं गावाकडे म्हणा किंवा इतर ठिकाणी फिरायसाठी जाणारं पब्लिक असतंय ते या दिवसात बाहेर पडतं. हे आता काय 5 दिवसाचा आठवडा केलाय, त्यामुळं 2 दिवस तरी निवांत आपलं पब्लिक फिरायला जातं. तर आज शनिवार पण आहे आणि आज रमजान ईद पण आहे आणि एकादश पण आहे.
बकरीद पण आहे.
तर रमजान ईदच्या पण सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि इथंपर्यंत आलो आता हॉटेलपर्यंत तरी, आता मागलं फुटेज तोपर्यंत तुम्ही बघून घ्या पुण्यातनं गाडी कशी निघली आणि रस्त्याला काय काय प्रॉब्लेम आहे ते ती सुद्धा बघून घ्या. आणि आता इथून पुढं आता हॉटेलला नाश्ता करायचा, आज काय उपवास आहे, आता बघूया काय भेटतंय. म्हणजे थालीपीठ तर इथलं चांगलं फेमस आहे उपवासाचं आणि खिचडी असली तर काय एकच नंबर. बरं, विषय कसा आहे की इथंपर्यंत आलो या आणि इथनं पुढं सातारा ते कोल्हापूरपर्यंत खरी अपदा होती, म्हणजे खरं ट्रॅफिक लागतं तिथं. आता मागल्या एक 15 दिवसापूर्वी जसं येताना ट्रॅफिक असतंय तसंच जाताना कालच्या रविवारी, मागच्या रविवारी जवळजवळ गाडी मी एक शॉर्ट पण टाकलाय, <coughs> 4 ते 5 तासाचं रनिंग 12 तास लागले. काय शेवटी एवढं ट्रॅफिक पण वाढलंय आणि त्यात आणि रस्त्याला सेन्स नसते बघा. मागच्या एका व्हिडिओत बोललेलोच की कुठनं कशी पण गोष्टी ती ती आता <laughs> इथून माग रिव्ह्यू बघा.
काय चिला रमणकडे लक्ष द्या जरा तुम्ही.
हा पिजा की लिंबू पिजा. अहो एवढा
अहो घ्या हो, घ्या.
एवढा लिंबू. हा
पाणी द्या सावकार.
थोडं आहे अजून.
थोडं आहे.
कंपनी पाऊस पाडून बी लॉस आहे.
व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायला उशीर झाला त्याबद्दल क्षमस्व, कारण की सगळं शनिवारचं फुटेज आहे. आता आपण जे पिकअप चालू केला तो निगडीतून केला आहे, म्हणजे काय काय नवीन आहेत त्यांना माहीत नाही. तर सकाळी 6ला निगडीतून बस सुटते आणि दांडेकरला 7ला असते बरोबर. सदरचा व्हिडिओ हा पूर्ण रस्त्याचे जे ट्रॅफिक लागतं त्याबद्दलचा आहे. म्हणजे पुणे टू कोल्हापूरला जाताना जेवढं ट्रॅफिक स्पॉट आहे ते व्हिडिओत आपण पुढे बघणार आहोत.
आले.
सध्या आपण आहे ते स्वारगेटला. म्हणजे मागापासून तुम्ही बघितलं आज की पिकअप चालू होता आणि सकाळ सकाळचं पुण्यात ट्रॅफिक पण एवढं नसतंय आणि त्यामुळं रनिंग पण कव्हर होतंय. आता कसं आहे, स्वारगेटवरून बाहेर कसं पडायचं, तर एक साधा सोपा सरळ एक नवीन ब्रिज झालेला आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. म्हणजे एक 10 मिनिटात स्वारगेटवरून डायरेक्ट हायवेला तुम्ही लागू शकताय. पहिलं तर काम चालू होतं, पहिला रस्ता पण होता सिंहगड रोड, पण आता नवीन ब्रिज झालेला आहे, त्याचं पण तुम्हाला फुटेज दाखवतो. स्वारगेटपासून डायरेक्ट सारसबाग सिग्नलवरून राईट घेतला की आपण सिंहगड रोडला लागतो आणि इथूनच बघा राजाराम पुलावरून हा नवीन ब्रिज चालू झालेला आहे. बहुतेक 3.5 किलोमीटरचा ब्रिज आहे, डायरेक्ट हायवेलाच बाहेर पडतोय आपण. जसं सिटी सोडताना हा ब्रिजचा आपण वापर करू शकतो, तसंच सिटीत येताना सुद्धा ह्या ब्रिजचा आपण वापर, म्हणजे आता काही दिवसातच बघा पूर्ण ब्रिजचं काम होईल, सध्या तरी नाही. लिंबू मिरची एक घे. हे धर. बांधवर. खेड शिवापूर टोल नाका पास केल्यानंतर पहिलं ट्रॅफिक लागतं ते शिवरे फाट्याला आणि दुसरं म्हणजे आता कापूरहोळ हा नवीन ब्रिजचं काम चालू झालेलं आहे. प्रतिबालाजी म्हणून ओळखलं जाणारं कापूरहोळ, इथे भाविक भक्तांची दररोज गर्दी असते, त्यामुळे ट्रॅफिक होतं. मे महिना म्हणजे एक प्रकारचा ट्रॅफिकचाच महिना. सुट्ट्या पण चालू असतात आणि पर्यटन स्थळ आणि गर्दी पण असल्यामुळं रस्त्याला ट्रॅफिक पण फुल जाम असतंय. पण आज शनिवार असून सुद्धा जाताना बघा पूर्ण ट्रॅफिक लागलं नाही, म्हणजे कुठंतरी तुरळक होतं. पण कोल्हापूरहून पुण्याला येताना ट्रॅफिक भरपूर आहे, कारण की सुट्ट्या संपत आलेल्या आहेत, त्यामुळे सिटीत येणारं पब्लिक लय. पुण्याहून कोल्हापूरला जाताना खंबाटकी घाट लागतो. आठवड्याभराच्या पावसातच बघा पूर्ण घाटातच हिरवळ पसरलेली आहे. पूर्ण घाटाचा व्हिडिओ मागच टाकलेला आहे बघा. पण घाटाची जी मजा आहे ती थोडे दिवस आहे, कारण की आता नवीन बोगद्याचं काम पण होईत आलेलं आहे. अंतिम टप्पा म्हणलं तर वेळे गावात बघा आता ही आजूबाजूनं सगळं उकरलेलं आहे, म्हणजे काम जेवढं फास्ट चालू आहे की काय विचारू नका. माझ्या अंदाजे बघा डिसेंबर 2025ला बघा पूर्ण रस्ता चालू होईल. आणि इथेच हॉटेलला आमचा स्टॉप असतो. तर जातो आता हॉटेलमध्ये आणि काय नाश्त्याला आहे बघूया.
लयच गर्दी आहे आज. सुट्टी
कशाची सुट्टी करताय?
येत आहे काय? तर मंडळी आज बघा खिचडी मिळाली आणि अक्षयनं आपल्या संध्याकाळ काल डबा आलेला, त्यातल्या चपाती शिल्लक होत्या, त्यांना लावलाय टिपेरा. घेतो नाश्ता करून, या नाश्ता करायला. आता बघूया पुढं काय काय अपडेट मिळते ती. येणार आहे काय? मागच्या एका ब्लॉगमध्ये बोललेलोच की फोर व्हीलर चालवत असताना तर त्या रस्त्याची माहिती असणे खूपच गरजेचं असतं. 6 लेनचा रस्ता आहे, गाड्या फास्ट असतात, तरी पण बघा आदनमधनं येतात आणि मागं पुढं बघत सुद्धा नाही ती फोर व्हीलरवाले. सगळीच तशी नसतात, काय आहे की अनुभव त्यांना खूपच कमी असतो. 7:30ला बरोबर नवले ब्रिजवरून बस सुटते, हॉटेलला 9ला पोचते आणि 9:30ला बरोबर सातारा पास करते. आता इथून पुढं खरी हप्ता चालू होते. पावसाळा चालू झाल्यामुळं कामं खूपच संथगतीनं चालू आहे ती. आणि आपण जे आहे ते आता भरतगावजवळ. कधी कधी तरी अजिंक्य तारा कारखान्याजवळ शेंद्रे फाट्याला फुल जाम लागतं. आणि सर्वात जास्त ट्रॅफिक म्हणलासा तर बोरगावपासून ते नागठाणे येता जाता दोन्ही साईडला पण असतोय. काय आहे की भौगोलिकदृष्ट्या बघायला गेलं तर पूर्ण रस्त्याला म्हणजे कोल्हापूरपर्यंत चढ उतार जास्त आहे ते, त्यामुळे ह्या कामाला लेट व्हायला लागले. आणि दिरंगाई लागण्याचं कारण म्हणजे एकतर पावसाळा, रटाळ कामं आणि अनेक गोष्टी आहेत त्या आपण न बोललेल्याच बऱ्या. सध्या आपली बस आहे ती अतिच जवळ आहे. आता मी सांगण्यापेक्षा तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की ह्या रस्त्याच्या कामाला पूर्णत्व व्हायला किती उशीर लागेल, किती दिवस लागतील. बरं, काय काय ठिकाणी जे आता रस्ता झालेला आहे तिथं बघा एक ड्रॉबॅक असा आहे की सिमेंटचा रस्ता चालू झाला की त्याच्या आधीच बघा हे डांबरीकरण केलेलं आहे, तर तिथं बऱ्यापैकी गाड्या जंप होतात. आणि जसं जाताना तसंच खाली उतरताना सुद्धा हेच प्रॉब्लेम आहे. दिवसा असेल तर गाडी कंट्रोल होते, पण संध्याकाळच्या वेळेस बघा ह्या टप्प्यातनी सावकाश गाडी चालवा, अन्यथा फ्रंट ॲक्सेल आणि सस्पेन्शनचं काम 100% निघणार. सध्या बस आलेली आहे ते कराडजवळ. आता इथं कसा विषय आहे की डबल डेकर ब्रिजचं काम तर अंतिम टप्प्यात आलेलं आहे. म्हणजे काय आहे की एक ठराविक पॅसेजेस तेवढा अटॅच करायचा राहिला आहे. पण जिथं एंट्री होते कराडा तिथूनच बघा ट्रॅफिक लागतं. तरी आज ट्रॅफिक कमी आहे ना, हेच ट्रॅफिक बघा वारुंजी फाट्याच्या मागं जाते. ब्रिज एंडिंगसाठी सेफ्टी वॉल बांधायची चालल्या. ब्रिजच्या स्टार्टिंगला आणि ब्रिज एंडिंगला दोन्हीकडे बघा जाता येता तिथंच बरोबर त्याच स्पॉटला ट्रॅफिक होते. तिथून एकदा गाडी पास झाली की पुढं काही ट्रॅफिक लागायचे चान्सेस खूपच कमी आहे. ती आज रस्ता पण मोकळा होता, ट्रॅफिक पण कुठं लागलं नाही. फक्त वेळ कशामुळे झाला तर डायव्हर्जनमध्ये. तसं ऑनलाईन टायमिंग आहे तिचं 10:30चं कराडचं, पण आता इथं आल्यावर बघा बरोबर आम्हाला 11:15 वाजले.
तो कॉर्नरचाच ना.
अगदी थोडकाच पॅसेज कव्हर करायचा राहिलाय. ह्या महिन्या 2 महिन्यात पॅसेज कव्हर होईल, मात्र ब्रिज चालू व्हायला कमीत कमी एक 3 ते 4 महिने जातील, म्हणजे पूर्ण पावसाळा संपेल. आणि या महिन्याभरातच बघा डबल डेकर ब्रिजचा खायला रोड चालू होईल.
बदल आला तो, आला तो.
कराड पास केल्यानंतर पेठनाक्यापर्यंत एक 7 ते 8 फ्लायओव्हर आहे ती, त्यातलं बऱ्यापैकी चालू होत आली ती. त्यातलाच हा एक म्हणजे आटकटप्प्याचा फ्लायओव्हर. तिथून मग पुढे गेल्यानंतर वाठार पास केल्यानंतर बघा ट्रॅफिक लागतं ते मालखेड फाट्याला. आता ट्रॅफिक लागायचे कारण म्हणजे एखादी गाडी बंद पडली की ती लवकर तयार होत नाही. म्हणजे मागल्या एका शॉर्टमध्ये बोललेलोच की ही सगळी जबाबदारी तिथल्या कॉन्ट्रॅक्टर, तिथलं प्रशासन यांची असते. शेवटी गाडी मालक काय लोकलचा नसतो, त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम तिथल्या लोकलच्या माणसांनी सोडवायचे असतात. आज तर काही कुठली गाडी बंद पडलेली नव्हती. आज रस्त्याचं पॅच मारायची चाललेली ती, म्हणजे डबरी पडलेली जी आहे ती ती मोजवायची चाललेली. जसं जसं कोल्हापूर जवळ येईल तसं तसं ट्रॅफिक बघा डिवाइड होत जातं. म्हणजे सांगलीला जाणारे इकडे शिराळा म्हणा, कोकरूड, मलकापूर, त्यामुळे उरतात ते थोड्याच गाड्या आणि साऊथमध्ये जाणारे ट्रक. आता कराडची कृष्णामाई तर तुम्ही बघितलीसाच, आता वारणामाई सुद्धा बघा त्याच लेवल नाही, म्हणजे म्हणावा असा वरत पाऊस पण झालेला नाही, अजून भरपूर पावसाळा पडलेला आहे. आणि तसे अपडेट्स पण मी सगळ्यांना देणार की कुठं कुठं किती किती पाणी आलंय. त्यात आणि माणसाने काही गाई गडबडीत बघा पेरण्या वगैरे करून घेतले त्या, पण आता पावसाचा पत्त्या नाही. आता मध्ये जो पाऊस पडला तो अवकाळी होता, उन्हाळी होता का ढगफुटी झालेली का हवामानाचा अंदाज चुकलेला कोणास ठाऊक.
हसते मध्ये.
आमचं त्या उठवायला लागलाय.
कधीतरी वारणा पूल पास केल्यानंतर आणि टोपत ते फक्त रनिंग मध्ये ट्रॅफिक असतं. जसं पुढे येईल तसं म्हणावं असं ट्रॅफिक काही लागत नाही. तर अशा रीतीने मंडळी कसा वाटला व्हिडिओ? तर आम्ही तर आलोय लास्ट स्टॉपला. हे आपलं नेहमीच ऊन वारा पाऊस खायत आलो. तर हे रस्ता आहे म्हणल्या शेवटी नवीन काय काय बघायला मिळतं नवीन. आता कसं आहे, शेड्यूल जरी आता लय दिवस पण टाकलेला नव्हता व्हिडिओ, म्हणलं चला आज पुणे टू कोल्हापूर मागल्या व्हिडिओ ते का बोललेलोच की ब्लॉग बनवतो. तर अजूनही भरपूर असं कंटेंट आहे ते हळूहळू हळूहळू जरा वाईज नवीन काहीतरी चालू करायचं म्हणतोय, पण काय आहे जरा शेड्यूल बसन झालंय, फायनान्शियली पण सगळ्या गोष्टी रिलेटेड आहेत त्याला पण. तर लय काही लांबड लावत नाही. तर मंडळी थांबतोय तेच. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.